वापर करून आज आपण उपवासासाठी एक नवीन पदार्थ बनवत आहोत. इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक बटाटा घ्यायचा आहे, तो छान असा खिसून घ्यायचा. खिसण्याच्या आधी तो धुवून घ्या किंवा खिसल्यानंतर तुम्ही धुतला तरीही चालेल. अशा प्रकारे तो पसरवून ठेवायचा आहे एका बाउलमध्ये. याच्यानंतर एक वाटी आपल्याला कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे वापरण्याच्या आधी तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यावे लागतील पाण्याने, जेणेकरून त्या शेंगदाण्याची साल नरम होईल. सो याच्यासाठी हे शेंगदाणे आपल्याला सर्वात पहिल्यांदा धुवून घ्यायचे आहेत आणि या बटाट्यामध्येच हे आपल्याला कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे घालून झाल्यानंतर आपल्याला साबुदाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपल्याला एक वाटी कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही इथे कच्चा साबुदाणा वापरू शकता, भिजवलेला साबुदाणा नाही घेतला तरीही चालेल, कारण रेसिपी कच्च्या साबुदाण्याची आहे. कधी कधी साबुदाणा आपण भिजवण्याचा लक्षात राहत नाही आणि आपला उपवास असतो तेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. इथे आपल्याला 1 कप गरम पाणी घ्यायचं आहे. गरम म्हणजे एकदम गरम नाही घ्यायचं, कोमट पाणी घेतलं तरी चालेल. इथे मी एक मोठा कप कोमट पाणी घेतलेला आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचा कप नसेल तर तुम्ही जो कप आपण चहा पिण्यासाठी वापरतो ते 2 कप पाणी घेतले तरीही चालेल. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पाण्याखाली हे बुडलं पाहिजे इथपर्यंत तुम्हाला पाणी घालायचं आहे. हे झाकून ठेवायचं आहे 20 मिनिटासाठी. तुम्ही 10 मिनिटेसुद्धा ठेवू शकता जर तुमच्याकडे वेळ नसेल. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत तिखटपणासाठी. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरचीचे प्रमाण वाढवले तरीही चालेल आणि जर लहान मुलांसाठी ही रेसिपी बनवत असाल तर मिरची नाही घातली तरीही चालेल. टेन्शन घेण्याचा काहीच भाग नाही आहे यामध्ये. एक छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला बारीक चिरून घालायचा. जाडसर ठेवू नका, नाहीतर ते बारीक होणार नाही. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे आता आपल्याला छान असा पेस्ट बनवून घ्यायची आहे. जाडसर अशी बनवायची आहे, एकदम बारीक करायची नाही. जर तुम्हाला एकदम बारीक करावीशी वाटली तर करा, पण पाणी जास्त वापरू नका, नाहीतर चव बिघडते. एका पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तुम्ही इथे अर्धा चमचा मोहरी घालू शकता. जर तुमच्याकडे उपवासाला मोहरी खात नसेल तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल, पण जर तुमचा उपवास नसेल आणि तुम्ही असंच खाण्यासाठी हा पदार्थ बनवत असाल तर मोहरी घाला, कारण खूप छान टेस्ट लागून घ्या. जेवढा तयार होईल तेवढा घाला, 1 चमचा असू दे किंवा 2 चमचे. अर्धा मिनिटासाठी हा मसाला फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट म्हणजे मिरची पूड वापरा, गरम मसाला वापरू नका.
लाल तिखट घालून झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला 1 चमचा सफेद तीळ घालायचे आहेत. इथे मी भाजके तीळ वापरलेले आहे. जर तुमच्याकडे भाजके नसतील, कच्चे तीळ असतील, तुम्ही ते घातले तरीही चालतील. थोडीशी हळद घालून घ्या. याच्यानंतर एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे दही. 1 कप आपल्याला दही घालायचं आहे आणि दही घालताना आपल्याला हे दही छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये कुठल्याच गाठी राहणार नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला हे दही फेटून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून घ्या आणि एक थोडीशी उकळी काढून घ्यायची आहे अर्धा मिनिटासाठी. याच्यानंतर ज्या कपाने आपण दही घेतलं होतं त्याच 2 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्याच कपाने पाणी घ्या, जेणेकरून तुमचं दही ज्यामध्ये शिल्लक राहिलं असेल तर ते वेस्ट जाणार नाही. सो अशा प्रकारे यामध्ये पाणी घालून झालेलं आहे. 1 ते 1.5 मिनिटासाठी तुम्ही याला उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले घातलेले आहे ते छान असे शिजले जातील. याच्यानंतर 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. हे लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. याच्यानंतर 1 ते 2 तुम्ही उकडलेल्या मदतीने हे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, जेणेकरून जे चटणी मीठ आहे ते आपल्या बटाट्यांच्या फोडींना लागलं जाईल आणि आतमध्ये सुद्धा चिरलं जाईल. सो त्याच्यासाठी आपल्याला छोट्या फोडी करायच्या आहेत. चवीनुसार मीठ घाला, थोडंसं मिक्स करून घ्या आणि अर्धा मिनिटासाठी शिजवून घ्या. ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. जे आपण भिजत ठेवलं होतं ते आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, शेंगदाणेसुद्धा छान असे फुगलेले आहेत आणि साबुदाणासुद्धा यामधला छान असा भिजलेला आहे, नरम झालेला आहे. बटाटा तर काही भिजण्याची गरज लागत नाही, पण बटाटा जे पाणी शोषून घेतो त्यामुळे आपल्याला पुढे रेसिपीसाठी उपयोग होतो त्याचा. सो हे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि कोरडं करून घ्या, म्हणजेच पाणी यामधलं पूर्णपणे काढून घ्या. तेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बारीक करताना तुम्ही पाणी बिलकुल घालू नका, कारण बटाटा आणि साबुदाणे पाणी शोषून घेतलेलं आहे. सो हे बारीक करताना तुम्हाला पाण्याची गरज लागत नाही. अगदीच वाटलं तर 1 ते 2 चमचे तुम्ही इथे पाणी घालू शकता. आणि हे आता अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झालेली आहे. घट्ट अशी आपल्याला पेस्ट बनवायची आहे, पातळ बिलकुल करायचे नाही. ही जी पेस्ट आहे ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. ही पेस्ट काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर तुम्ही करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि तेच पाणी या आपल्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर पीठ छान असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून पाणी आणि पीठ हे छान असं एकजीव होईल.
जर तुमचा उपवास नसला तरीही तुम्ही रेसिपी बनवून खाऊ शकता, कारण याची टेस्ट खूप छान लागते. सो ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती. चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ घालायचं आहे. जर उपवासासाठी बनवत असाल तर यामध्ये उपवासाचं मीठ घातलं तरीही चालेल. अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहे, जेणेकरून चव खूप छान लागते. आणि हे सगळं घालून झाल्यानंतर आपल्याला हा जो पदार्थ आहे, हे जे पीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे एक आपल्याला छोटा पॅन घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा छोटा पॅन नसेल तर तुम्ही मोठा पॅन घेतला किंवा तवा घेतला तरीही चालेल. तेल घालून घ्या. त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर चमच्याच्या मदतीने हे पीठ घाला आणि अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जाड पातळ जसं आवडत असेल तसं तुम्ही हे स्प्रेड करू शकता. एका बाजूने छान असं फ्राय झाल्यानंतर ते पलटी करायचं आहे, जेणेकरून दुसऱ्या बाजूनेही ते छान असं फ्राय होईल. चमच्याच्या मदतीने किंवा उलथण्याच्या मदतीने ते असं दाबत दाबत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळ्या बाजूने फ्राय होईल आणि कच्चं राहणार नाही. हे मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला फ्राय करायचं आहे. हाय फ्लेमवरती फ्राय करू नका, नाहीतर ते वरच्या बाजूने तुम्हाला असं वाटेल की ते भाजलेलं आहे पण आतल्या बाजूने कच्चं राहील. सर्व करताना एका प्लेटमध्ये तुम्ही जे आपण बटाट्याची भाजी बनवलेली आहे ती घ्यायची आहे आणि हे जे आपण पराठे बनवलेले आहे ते सर्व करायचे आहेत. रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला. मग मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.